Swami Samarth मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. सो तुम्ही आपले छोटे छोटे रील्स बघतच असाल आणि सगळ्यांना आवडतात आहेत, त्यामुळे बरं वाटतंय. सो आज आपण चाललोय चेंबूर स्टेशनला शॉपिंग बॅग घेण्यासाठी, कारण ही लोकं चाललेत फिरायला पुन्हा राहायला, कारण आपली सोना आले तिकडे. सो तर आपण ती बॅग घ्यायला जाऊ. हा मुवा आले. सो आपण तिकडे लगेज बॅग घेणार आहोत. त्यानंतर घरी आल्यावर तुम्हाला एक Recipe भेटणार आहे, ती म्हणजे कोलंबी मसाला. सो ती पण आपण Recipe या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर आधी आपण चेंबूरला जाऊया. सो चला मग निघूया, चला मग चला. मित्रांनो, फायनली आम्ही चेंबूर स्टेशनला आलो. आता आम्ही बॅग घेतो, बघूया आता कुठली बॅग ज्या विरारला चाललेत ना त्यासाठी लोक बॅग घ्यायला आलेत. सो बघू आपण कुठली बॅग घेतात ते. हे बघा अनुश्री, हाय कर. आम्ही आलो स्टेशनला, बघा बॅग घ्यायला आलो बघा. सो आपण बघूया आधी बॅग कुठली आहे ती.
बॅग विसरली
बॅग पाहिजे आता आम्ही घेऊया, आपण एक बघूया. हे बघ, ही चालेल ना त्यांना तुला ही वाली, ही बघ ही, हे बघा इथे 450ला आणि 350 हे बघा.
तीच ती पण तेवढीच तर पाहिजे ना.
आणि इकडे बॅग बघू शकतो आपण. ही बघा बॅग किती मस्त मस्त बॅग आहेत. त्याचा प्राइस काय आहे? ही पण मस्त आहे बघ, ती ब्लॅक वाली आणि ती ब्लॅक अँड व्हाईट ही. हे बघा इकडे
कुठल्या जाऊ रेड आणि हिरवा 24.
हा कलर मस्त आहे, छान आहे. चैन बघून घ्यायची कशी काय ती. फायबरमध्ये 4500.
हा
आणि छोट्या कशा आहेत मित्रा? हे छोट्या कशा आहेत या फायबरच्या?
ते 2800 1800.
2800 आणि 1800. बघा आपण बॅग घेतलेली आहे, बघितली. चेन बघून घ्यायची कशी आहे ती.
एवढीच होती बाबा
आपलं पुढे पण कामाला येईल ना ट्रॅव्हलसाठी, म्हणून घेतोय. मोठी एकदाच घेऊया.
होती ती.
हे जुन्या बॅग अशा बा अशा घेऊया आपण, फायबरच्या घेऊया चांगल्या भेटल्या तर. कितीला झाली डन?
हा 3.5 300ला.
350ला. 300ला आम्ही डन केलेली आहे. बॅगा चांगल्या आहेत, कपडा पण चांगला आहे आणि फायबरच्या पण मस्त आहे. आणि अनुश्रीला पण बॅग पाहिजे तर आपण बॅग घेऊया तिच्यासाठी पण. हे बघा रिझनेबल रेट आहे आणि छान आहे बॅग ती, नाही असं नाही. सो येऊ शकता तुम्ही. हे बघा चेंबूर स्टेशन जवळ आहे सावंत बाजार, त्याच्याबरोबर बाहेरच तो बसतो. तर तुम्ही इथे येऊन तुम्ही बॅगा तुम्ही घेऊ शकता. फायनली आम्ही घरी आलेलो आहे. आम्हाला 300 रुपयाला ती बॅग पडली. तो आता आपण कोलंबी मसाल्याची Recipe बघूया. अनुश्री पण आलेली आहे, तो तोपर्यंत ती आरोही आपली रेडी करून घेते, सगळं साहित्य रेडी करून ठेवते. तो चला तर आपण Recipe बघूया आणि तुम्ही नक्की ट्राय करा घरी, आम्ही आमच्या पद्धतीने बनवतोय. तो चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मित्रांनो आपण कोलंबी घेतलेली आहे, बघू शकतो आपण. हे बघा आज जरा छानपैकी भेटले आम्हाला. त्यानंतर सुरमईची तुम्ही Recipe ऑलरेडी बघितली आहे, शॉर्ट्स पण बघितले होते तुम्ही त्यामध्ये. तो सुरमई फ्राय आपल्याकडे होणार आहे, पण ते तुम्ही जाऊन आपल्या डायरेक्ट चॅनलवरती बघू शकता. तो आपण आता सुरुवात करूया कोलंबी मसाल्याला. सो आपली कढई आहे याच्यावरती ठेवलेली, गॅसवरती तेल घालून घेऊया. जेवढं तेल आहे तेवढं मला वाटतं मसाल्याला जास्त Taste येते.
1.5 चम्मच तेल टाकलं.
इकडे साहित्य बघू शकतो काय काय लागणार आहे ते. हे बघा कोथमीर आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, कोकम आहेत आपले आणि अद्रक लसूण आहे. सो इकडे आपले हे घरगुती मसाले आहेत सगळे. हे बघा
आता त्याच्यात कांदा टाकूया आपण.
टोमॅटो आपण घातलेले याच्यामध्ये.
थोडीशीच भरपूर घेतले मी आहे, मी थोडीच करणार आहे यांच्यासाठी. तर लसूण कोकम टाकूया आणि थोडीशी लसूण टाकूया. 1 चमच काश्मीरी पावडर, घरगुती मसाला आपला वाटणाचा लालबागवरनं करून आणलेला, अर्धा चमच मटन मसाला, अर्धा चमच हळद टाकूया आपण.
स्टार्ट.
चवीनुसार मीठ टाकूया आपण. तर झाकण मारून 2 मिनिटं ठेवूया आपण.
तो 2-4 आपण फ्राय पण करून घेऊया ना कोलंबी, मस्त लागेल. आणि एकदा आपण आहे ना हे दाखवूया काय ते प्रॉन्स कोलीवाडा बनवूया आपण एकदा, है ना. बघा ही कुठे बघ किचनचे येते उभी, हिला काय काम नाही ते, हिला पण ब्लॉग बनवायचा बोलते.
तुझं नाव काय सांग त्या लोकांना, सांग. स्कूलला जाते नाटक.
बघा मस्त तेल सुटलंय बघा.
छान तेल सुटलंय ना.
3
त्याच्यात आपण कोळंबी घालून घेऊया.
स्टार्ट.
थोडंसं पाणी टाकूया आपण. पण सुकच करणार आहे, पण थोडंसं टाकलंय. आता आपण झाकण मारून एक 15 मिनिटं ठेवून देऊया. मध्ये मध्ये हा मध्ये मध्ये ढवलायचं, 15 मिनिटं ठेवायचं.
15 मिनिटात होऊन जाईल ना? ओके, 15 मिनिटं ठेवायचं ना, ठीक आहे.
हा करून घेते.
तो मच्छी फ्राय आपली होईल ना, ठीक आहे चालेल.
हा मच्छी फ्राय करून घेते.
तर हे
धनुश्री काय करून देत नाही ना मला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे.
तर आपण मच्छी आता बघूया. बघा मस्त सुरमई पण आम्हाला छान भेटली, एकदम फ्रेश होती. सो आम्ही बोनी करून आलेलो आहे. बाबा उठा तिथून चला. मित्रांनो फायनली आपली बघा इकडे सुरमई फ्राय झालेली आहे. तर त्याची रेसिपी तुम्ही नंतर जाऊन व्लॉगमध्ये बघा नक्की. आणि इकडे बाजूला आपली कोलंबी होते, तो आपण बघूया ती रेडी झाले का कोलंबी मसाला आपला. तो चला तर मग, तो हे बघा बघू शकतोय बघा कलर पण बघा किती
या स्टेजला ना गॅस फास्ट ठेवायचा.
किती छान वाटतंय बघा.
कोथिंबीर टाकूया आपण. छान गॅस फास्ट करून असं ना एकदम सुकून घ्या. सुकली आहे आणि आता
ते खाली जे करपले ना ते खूप छान लागतं, मेन मला भरपूर आवडतं ते.
ते यांना खूप आवडतं म्हणून मला मी गॅस फास्ट करूनच असं करते.
सो चला आता तुम्हाला प्लेटमध्ये सर्व करून दाखवतो. तर आपण आता सर्व करून घेऊया. बघा हे बघा मस्त आपल्याकडे प्लेट आहे. हे बघा कोलंबी आपला मसाला रेडी झालेला आहे. सुरमईचा जो मसाला होता त्याच्यामध्ये आपण कोलंबी पण फ्राय करून घेणार. कोलंबी फ्राय करून घ्यायचे, तेल ठेवलेलं आहे.
त्याच्यात लसूण ना ठेचून टाकले मी,
हा लसूण आहे बघा, लसूण ठेचून टाकलं याच्यामध्ये.
लसूण ठेचून टाकले.
हे बघा
बाकी जो मसाला आपला मच्छीचा असतो तो फ्राय कर.
चला फ्राय करून घेऊया मस्तपैकी. आपली मस्त एक एक कोलंबी आपली याच्यामध्ये जाणार आहे तेलामध्ये.
तशा आपण अशा पद्धतीने हे सर्व कोलबी आपण त्यामध्ये फ्राय करून घेऊया, मस्त तळून घेऊया. त्याच्याबरोबर कोलंबी मसाल्याबरोबर बघा. तो मित्रांनो, फायनली आपला कोलंबी मसाला रेडी झालाय. हे बघा किती छान दिसतोय. आणि त्यानंतर आपल्या इकडे आहे हे बघा कोलंबी आपण मस्त फ्राय करून घेतलेत, कोलंबी फ्राय केलेले आहेत हे बघा इकडे. सो Recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की तुम्ही कोलंबी मसाला कोलंबी फ्राय तुम्ही बघितला असेल, तो कोलंबी मसाला तुम्ही नक्की घरामध्ये ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली ते.
फायनली.
आणि जर आजची Recipe, आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला नक्की विसरू नका. बेल आयकॉन दाबलं नसेल तर नक्की बेल आयकॉन दाबा, कारण तुम्हाला असे नवीन नोटिफिकेशन येत राहतील आपल्या व्हिडिओचे. सो चला तर मग बाय बाय, टेक केअर आणि स्वतःची काळजी घ्या.